आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
महाड शहरात महाविकास आघाडीची निदर्शने, जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात महाविकास आघाडी रस्त्यावर. राज्य सरकारकडून लागू करण्यात आलेल्या जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात आज महाविकास आघाडीचे नेते राज्यभरात आंदोलन करत आहेत. रायगड जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या आंदोलनात उतरले आहेत. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत या जनसुरक्षा कायद्याला विरोध केला आहे. सरकारने काढलेला हा कायदा जनतेचा तोंड दाबण्याकरिता हा कायदा अंमलात आणायला आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी हल्लाबोल केलाय. यावेळी शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आणि शेकाप इतर पक्षीय कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झालेत. जनसुरक्षा विधेयक कायदा लादलात तर इंग्रजांना भारतीयांनी पळवलं तशी वेळ या सरकारवर आल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या कार्यकर्त्यांनी सरकारला दिला आहे.
साहेब, आज जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र आंदोलन करतायत. काय नक्की हा कायदा आहे? या कायद्यापासून नागरिकांना कशा पद्धतीनं त्याचा जो तोटा आहे किंवा त्याचे फायदे काय आहेत, कशा संदर्भात आपण ही निदर्शनं करताय?
बी जे पीचं महाराष्ट्रात आलेलं जे सरकार आहे हे मतं चोरीतून निवडून आलेलं सरकार आहे. या सरकारविरुद्ध शेतकऱ्यांमधून, कामगारांमधून, विद्यार्थ्यांमधून जन आक्रोश आहे आणि हा जनतेचा आवाज दाबण्याकरता या सरकारनं सरकारविरोधात कुणी बोलू नये, कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नये, अशा पद्धतीचं जे व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस या आहे. यापुढे लोकशाही ही या कलमानुसार संपणार आहे. जे जनतेचे व्यक्तिगत अधिकार आहे ते संपणार आहे. या महाराष्ट्रातली मराठी भाषेऐवजी हिंदीची सक्ती लादायची आहे, त्याविरुद्ध जो जन आक्रोश झाला तर त्यांना काही करून मराठी संपवायची आहे आणि हिंदी आणायची आहे म्हणून करता हा कायदा आणला आहे. मुंबई गुजरातला द्यायची आहे म्हणून हा कायदा आणलेला आहे. मुंबईमधील लालबागचा राजा आज आपण पाहतोय की गुजरात्यांच्या ताब्यात दिलेलं आहे, आता मुंबई देखील देणार आहेत. आज आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधानांना आम्ही सांगू इच्छितो की आपण जर मुंबई गुजरात्यांना दिली तर आत्ताच नुकतेच मराठ्यांनी चार दिवस मुंबई ताब्यात ठेवली होती. आम्ही आघाडी पुन्हा एकदा पूर्ण मुंबईमध्ये घुसू आणि मुंबई आम्ही आमच्या ताब्यात खेचून आणू. आम्ही तुम्ही लादलेलं जे जनसुरक्षा विधेयक आहे ते मानत नाही, त्याचा आम्ही संपूर्ण आघाडी निषेध करतोय. आणि हा लादण्याचं काम जर तुम्ही केलं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये जो स्वातंत्र्याचा लढा झाला त्या पद्धतीनं पुन्हा एकदा जनतेतून उठाव होईल आणि मोठं आंदोलन उभं राहील आणि त्यावेळेला मग आपल्या सरकारला पळती भुई कमी पडेल असं मी आपणास निदर्शनास आणून देतो.
जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात आज महाविकास आघाडीची राज्यभरात ठिकठिकाणी निदर्शनं होत आहेत. महाड शहरामधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात देखील आपण एकत्र येत या कायद्याचा या ठिकाणी निषेध केलेला पाहायला मिळतोय. काय नक्की काय आहेत भावना?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निदर्शने करण्यात येत आहेत. जो जनसुरक्षा कायदा या महाराष्ट्राच्या जनतेवर लादला जातोय त्यांना खऱ्या अर्थाने विसर पडलाय की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचं राज्य आणलं, ते सगळी उद्दिष्ट, त्याची तत्व, मूल्य पायदळी तुडवून जनतेला जास्त कसा त्रास होईल किंवा सत्ताधाऱ्यांच्या बाजूनेच कशा पद्धतीचा कायदा राहील या पद्धतीचा हा कायदा आहे. आणि खऱ्या अर्थाने आजपासून ह्या लढाईला सुरुवात झाली. लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत की हा कायदा लोकांच्या हिताचा नसून लोकांना कसा हानिकारक आहे, लोकांच्या पत्त्या मुळावर कसा उठणार आहे की लोक एखाद्या गोष्टीवर आंदोलन करू शकत नाहीत. जसं आज महाराष्ट्रातला तरुण बेरोजगार झालाय, उद्या बेरोजगार झालाय, कंपन्या गेल्यात म्हणून आंदोलनाला उभा राहिला त्यांनी गुन्हे दाखल करायचे. जर कोण आवाज उठवणारी संघटना असेल तर त्यांच्यावर ईडीचे गुन्हे दाखल करायचे. अशा प्रकारे आवाज दाबण्यासाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारचा कायदा केला आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे या भाजप आणि त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांचं की आमच्या विरुद्ध कोणी आवाज उठवला नाही पाहिजे आणि आवाज जर उठवलात तर तो आवाज आम्ही या कायद्याच्याद्वारे दाबून टाकणार आहोत. त्यामुळे हम करो सो कायदा अशा पद्धतीचे यांचं जे राज्य चाललंय ते उकडून टाकण्यासाठी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी आम्ही रस्त्यावर उतरलोय. आणि आजच नव्हे तर ह्याच्या पुढे जे जे काही महाराष्ट्राच्या हिताचं असेल त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
येस.
त्याला जनसुरक्षा जो विधेयक आहे त्याला का तुमचा विरोध आहे, थोडक्यात सांगा.
जनसुरक्षा विधेयकाविरुद्ध आमचा कारण आहे की लोकांची पिळवणूक केली जाते आणि याच्या विरुद्ध आम्ही आंदोलनासाठी खास महाड महाड महाराष्ट्रात सगळे पक्ष म्हणजे महाड आघाडी, महाविकास आघाडी एकत्र येऊन आम्ही त्या पक्षाचा निषेध करतो. बस.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.